जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Solapur महानगरपालिका महिला बालकल्याण विभाग व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आयोजित महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी, त्याचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूनं दिनांक 17 व 18 मार्च 2025 या 2 दिवसीय वस्तू व खाद्यपदार्थ विक्री प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल राजरत्न जवळगेकर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, क्षमा डबरी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये ड्रेस मटेरियल, साडी, लग्नातील रुखवत साहित्य, कडक भाकरी, शेंगा चटणी, शेंगा पोळी, जवस, कॉस्मेटिक साहित्य आदी शहरी महिलांनी तयार केलेले वस्तूंचे विक्री प्रदर्शन यामध्ये होतं. 2 दिवस चालणाऱ्या या महिला बचत गट उत्पादित वस्तू आणि खाद्यपदार्थ विक्री प्रदर्शनास शहरातील नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी केलं आहे.
महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या बचत गटांचं जे वेगवेगळे विक्रीसाठी आम्ही स्टॉल आमच्या महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेले आहेत. साधारणतः आज आणि उद्या, त्याचबरोबर इतर वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी व्हिजिट करून ते खरेदी करावी आणि जे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आहेत त्याचा पार्टिसिपेट सर्वांनी करावं.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.